आता हा बैल एका पायाने लंगडायला आहे आणि याला कायमस्वरूपी आता इथे या ठिकाणी अं, त्याचं लंगडणं बंद होणार आहे.
विष्णू माणिकराव कुरे आणि विलासराव उत्तमरावजी कुरे.
उत्तमरावजी कुरे यांनी, स्वर्गीय श्री नानासाहेब कुरे आणि उत्तमरावजी कुरे यांनी ही परंपरा चालू पाळण्याची पद्धत पहिल्यासारखीच प्रत्येक जनावर या ठिकाणी नीट होऊन गेलेली आहेत.
त्याला वाहन ठेवलेली आहे. लाखो जनावराला.
हे त्यांचं शस्त्र, याच्यामध्ये शुद्ध एरंडीचं तेल आहे, हे करडीचं तेल आहे, करडीचं तेल आहे आणि हे करडीचं तेल या बैलाला या ठिकाणी त्याच्या शरीरामध्ये भरल्या जात चालले. बघा, त्यांचं ते तेल भरल्यानंतर कसं अं, त्या ठिकाणी जागा वर यायला लागली. विलासराव त्या ठिकाणी अं, पाय हलवा लागलेले आहेत. ही सगळी टीम त्यांच्यासोबतची आहे. हे वयस्कर माणसं यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं चालतंय. बघा, हे त्या ठिकाणी तेल भरायला लागलेले इथं, हे तिथं फुगायला लागले. बघा, हे त्याच्या एरंडी आपले सॉरी करडीच्या तेलानं तो पाय त्या ठिकाणी नीट होतो. किती म्हणजे जनावरावर प्रेम आहे यांचं. हा, हे त्या ठिकाणी तेल आत गेलेलं आहे. या ठिकाणी बैल लंगडा होणे ही सेवा विनामूल्य आहे. या ठिकाणी तुम्हाला याच्यात मोबाईल नंबर मी देणारच आहे. इथल्या सगळ्या याचे महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातली शेतकऱ्यांनी जर आपल्या जनावराला काही असा लंगडं होणं, आजार होणं जर झाला तर हे हे या ठिकाणी तेल तेल भरले. आता त्याला चोळल्या जाते, चोळ चोळल्या जाते. हे अशा पद्धतीनं त्याला चोळल्या जाते आणि तेल पूर्ण हे पायानं समोर अं, घेतल्या जाते. मालिश करायला हे मालिश. बघा, माणसाचं जनावरावर किती प्रेम राहते. विनामूल्य सेवा आणि हे करण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की यांच्या पिढ्याने पिढ्या या जनावरांना सेवा केलेली आहे, यांच्या शेतीची आणि यांचं कुटुंब उभं केलेलं आहे. म्हणून आपल्या सोबतच्या काम करणाऱ्या अहोरात्र जनावराला पण आपण काहीतरी सेवा देऊ शकलो पाहिजे, हाच या पाठीमागचा उद्देश आहे. याच्यानंतर मी दुसरे आजाराचे तुम्हाला मी व्हिडिओ टाकणार आहे. अ, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पद बघा, या ठिकाणी त्यातली हवा असेल बाहेर निघाली. तेल याला चोळण्याची मेहनत घ्यावी लागते आणि बैल बरोबर नीट होते बरं का इथं.